सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजकाल बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की खूप सारे आजूबाजूचे लोक किंवा घरातलेच काही लोक अगदी शत्रुत्वाने वागतात, काय करावं काही सुचत नाही. कधी कधी घरातलीच व्यक्ती इतका त्रास देते की स्वतः आपण डिप्रेशन मध्ये जातो. कधी कधी तर एखादी कमेंट अशी सुद्धा येते की ताई, मी आता माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करायला निघाली होती आणि तुमचा व्हिडिओ पाहून हे सर्व थांबवलं. खूप खूप धन्यवाद ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला. तुम्ही जर पुन्हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला मी एक रिक्वेस्ट करते, कधीही जीवाचं बरं वाईट करायला जाऊ नका. कुणी कितीही त्रास देऊ द्या, तुमचा नवरा असू द्या, तुमची घरातली एखादी कुठलीही व्यक्ती असू द्या, तुम्हाला जर का त्रास देत असेल, तुम्हाला सहन होत नसेल तर काही दिवस तुम्ही दुसरीकडे जा, आईकडे जा, रिलेटिव्ह असेल त्यांच्याकडे जा, परंतु जीवाचं बरं वाईट कधीही करू नका. कारण मानव देह एकच वेळेला मिळतो, मानवाचा जन्म एकच वेळेला मिळतो, त्यामुळे ह्या देहाचं सोनं करा, कधीही जीवाचं बरं वाईट करण्याचा प्रयत्न करू नका. त्या ताईंना पुन्हा मी एकदा सांगेन की तुम्हाला खूप अवघडल्यासारखं वाटलं किंवा खूप त्रास होत असेल तर तुम्ही मन दुसरीकडे रमवा, परंतु जीव देण्याचा किंवा काहीतरी करण्याचा, वाईट कृत्य करण्याचा कधीही विचार करू नका. आपल्या मुलाबाळांचा नक्कीच विचार करा. आपली मुलं आपल्याशिवाय नाही राहू शकत, आपल्याला स्वतःला सावरायला हवं. विषयाकडे वळूया. सर्वात महत्वाची गोष्ट, इतका त्रास कधीही कुणाला देऊ नका की समोरची व्यक्ती आपल्याला कंटाळून जीवाचं बरं वाईट करते. किंवा एक महिला हतबल आहे, निराश आहे असं समजू नका किंवा तिला कुणी नाहीये असं समजू नका, कारण तिने जर ठरवलं तर ती बरंच काही करू शकते. तर बघा, आता विषयाकडे वळूया. आपल्याला एखाद्या शत्रूचा नाश करायचा असेल, नाश म्हणजे काय, त्याची जी वृत्ती आहे आपल्याला सतत त्रास देण्याची, आपल्याला घालून पाडून बोलण्याची किंवा सतत काही ना काहीतरी टोमणे मारायची, अशी जी काही वृत्ती आहे ती वृत्ती त्याची नष्ट होण्यासाठी आपण आपल्या चॅनलमधून नेहमीच उपाय सांगत असतो, ना की इतरांचं नुकसान व्हावं, इतरांना काहीतरी व्याधी व्हाव्या किंवा त्याचं काहीतरी नुकसान व्हायला हवं, त्यासाठी इथून कुठलेही उपाय सांगितले जात नाही. त्यामुळे तुम्ही हे उपाय बिनधास्त करू शकता. सर्वात महत्वाची गोष्ट, कमेंट करत असताना व्हिडिओ अर्धवट पाहून कमेंट करतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण पाहून सुद्धा जर तुम्हाला व्हिडिओ कळला नाही तर मात्र कमेंटमध्ये उत्तर देण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेन, परंतु ज्या वेळेला मी कमेंटचा उत्तर देते की व्हिडिओ पूर्ण पहा, त्यावेळेला पुन्हा एकदा जाऊन कृपया करून पुन्हा एकदा व्हिडिओ पाहत चला. आता बघा, घरातलीच व्यक्ती अतिशय त्रास देते, काय करावं?
अगदी पौर्णिमा सांगा किंवा अमावास्या सांगा, हे जे दिवस आहेत ना, हे दिवस आपण आपल्या शत्रूंना आपल्यापासून लांब करू शकतो. त्यामुळे ह्या दिवशी आपण उपाय करू शकतो. बरं राहिलं तर तुम्ही इतर दोन्हीही दिवस, दोन्हीही तुमच्याकडून अमावास्याही चुकली आणि पौर्णिमाही चुकली तर शनिवार जो येतो त्या शनिवारच्या दिवशी तुम्ही हे उपाय करू शकता. काय करायचंय सांगताय का? घरातलीच व्यक्ती खूप त्रास देते किंवा शत्रुत्वाने वागते किंवा आजूबाजूला कोणीतरी शत्रू आहे, त्या शत्रूला नाश करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे, सोबतच एक काळा दोरा लागणार आहे जो 7 वेळेला नारळाला गुंडाळता येईल इतका मोठा तो काळा दोरा घ्या. सोबतच काळ्या रंगाचं जे अबीर असतं, बघा अबीर खूप महत्वाचं आहे. जे पूजेच्या दुकानात अबीर, गुलाल, हळद, कुंकू हे सर्वच मिळतं, तिथून जाऊन तुम्ही अबीर आणा, अबीर आणा आणि काळा दोरा आणि एक नारळ आणा. आता बघा हा उपाय अतिशय महत्वाचा आहे. ज्या वेळेला तुम्हाला एखादी व्यक्ती खूप त्रास देते, तुम्हाला छळते, तुम्हाला असह्य वेदना होतात, परंतु तुम्ही काही प्रतिउत्तर त्या व्यक्तीला देऊ शकत नाही, अशा वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय सुंदर आहे आणि खूप लोकांना ह्याचा अनुभव आलेला आहे. एक नारळ घ्यायचा, कुठेही तुम्ही बसा, घरात कुठल्याही कोपऱ्यात बसा, तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, अशा ठिकाणी बसा. हा उपाय मात्र रात्रीच्या वेळेला करायचा आहे, म्हणजे अगदी रात्री 8 नंतर केला तरीही चालेल. म्हणजे काय, अर्थात काय तर अंधारात. तर एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाला अभिराने, त्या नारळावर अभिराने तुमच्या शत्रूचं जर का तुम्हाला नाव माहिती असेल किंवा तुमच्या घरातलीच व्यक्ती शत्रुत्वाने वागते तर त्या व्यक्तीचं त्या अभिराने नाव लिहा. अगदी अबीर नाहीच मिळत तर काळ्या कोळशाने, कोळसा जर असेल तर तेवढं मात्र नक्की करा, परंतु ह्या दोन्हीपैकी एका गोष्टीने नक्कीच त्या काळ्या रंगाच्या अबिराने किंवा कोळशाने त्या व्यक्तीचं नाव त्या नारळावर लिहा. अगदीच माहिती असेल तर नाव लिहा, नसेलच माहिती तर तुम्ही त्या व्यक्तीचं शत्रू असं लिहिलं तरीही चालेल. त्यानंतर 7 वेळेला एक तुम्हाला मंत्र बोलत बोलत तुम्हाला तो धागा जो आहे तो त्यात गुंडाळायचा आहे. मंत्र अतिशय सुंदर आहे आणि सोपा आहे. एक मंत्र बोलत असताना एक वेळेला धागा गुंडाळायचा, प्रत्येक वेळेला गुंडाळत असताना मंत्र बोलत चला. रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय. पुन्हा एकदा म्हणते, रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय, रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय, रीम श्रीम सर्व शत्रू शत्रू नाशाय. तुम्हाला हा मंत्र कळला असेल तर हा मंत्र म्हणायचा. प्रत्येक वेळेला धागा गुंडाळताना हा मंत्र बोलायचा. 7व्या वेळेला हा धागा त्याच्यात असा खोचून ठेवायचा. त्यानंतर हा जो नारळ आहे आपल्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज, आणि तुम्हाला जर इतर बाहेरची बाधा असेल किंवा बाहेरचा शत्रू त्रास देत असेल तर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळेला उतरवून नंतर तुम्ही एखाद्या सुनसान जागेवर जा, एक दगड घ्या आणि दगडावर नारळ एरवी आपण फोडतो तसा फोडायचा नाही, तर नारळ खाली ठेवायचा आणि दगडाने त्याला टेचायचा आणि तुमचा शत्रू नाश, तुमच्या शत्रूचा नाश झालेला आहे, तुमच्यापासून लांब गेलेला आहे, अशा पद्धतीचा विचार करत ह्या नारळाला टेचा आणि ह्या नारळ तिथेच ठेवा, आणायचा नाही घरी. घरी आल्याच्या नंतर स्वच्छ हातपाय धुवा, त्यानंतर तुम्ही तुमचं पुढचं काम करू शकता. ह्या उपायाने नक्कीच तुमच्या शत्रूला त्रास देण्याची जी वृत्ती आहे ती कमी होईल आणि तुम्ही तुमच्या जीवनात खुश राहाल. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.